दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये नागरिक अनेक समस्यांनी त्रस्त झालेत. कधी पाणी टंचाई तर कधी रस्त्यामुळे होणारी दुरावस्था, यामुळे तेथील ग्रामस्थ हैराण झालेत. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मेट चंद्राची येथे जिल्हा परिषद अंतर्गत रस्त्याचे काम गेल्या सहा महिन्यापासून मंजूर झाले आहे, परंतु गेल्या आठवड्यापासून या ठिकाणी प्रत्यक्षात काम सुरू झाल्याचं समोर आलंय. या ठिकाणी रस्त्याची सॉइलिंग झालेली नाही, खडी टाकलेली नाही, मुरुम देखील टाकलेला नाही, त्याचबरोबर स्टील सुद्धा टाकण्यात आलेले नाही. या प्रकरणी ठेकेदार आणि प्रशासन यंत्रणेला वारंवार निवेदन देऊनही त्यांचा मनमानी कारभार सुरू असल्याने नागरिक संताप व्यक्त करतायत.
मी ईश्वर चंद्रे, चंद्राची मेट. आज या ठिकाणी जिल्हा परिषद अंतर्गत या रस चंद्राची मेट घाटनदेवी हा रस्त्याचं काम चालू असताना या ठिकाणी निदर्शनात असं आलं की या ठिकाणी इस्टिमेटनुसार काम बघितलं तर याच्यामध्ये खडी, माती, मुरूम आणि रोलिंग करून त्याच्यावरती सिमेंट, कॉन्क्रीट, स्टील टाकून होतं. पण त्या ठेकेदारी ठेकेदाराचं नाव आहे विनोद जाधव आणि या विनोद जाधवनी डायरेक्टली फक्त गिरीट आणि सिमेंट काढून त्या रस्त्यावरती थांबण्याचा प्रकार उघडकीस आलं आणि त्यांना या ठिकाणी बोलावणं केले असता तर या ठिकाणी उपस्थित न होता फक्त हे म ठेकेदार आणि प्रशासन अधिकारी हे संगनमताने एकत्र संगनमताने बसून कागदावरती कामं दाखवून फक्त जनतेची द दिशाभूल करून फक्त पैसा उकळण्यासाठी कामं काढतात. तर असं वारंवार प्रत्येक ठिकाणी या ठेकेदारांचं आणि ह्या अधिकाऱ्यांचं हेच चालू आहे, फक्त कमिशन आणि काम, कमिशन आणि काम कसं तरी रगडवायचं, फक्त फोटोपुरती दाखवायचं आणि पुढे बिलं का काढून घ्यायची. तर माझी प्रशासनाला आणि अधिकाऱ्यांना अशी विनंती असेल का संबंधित ठेकेदार किंवा त्यामध्ये असणारे दोषी यांची सखोल चौकशी करून यांच्या यांचे लायसन ब्लॅकलिस्टमध्ये टाकून यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करण्यात येऊन यांना दोषी असून यांच्यानी यांनी जनतेची दिशाभूल करून आणि शासनाची दिशाभूल करून जो निधी हडप केलेला आहे याचीसुद्धा वसुली करण्यात यावी.
ठेकेदार फक्त पैसे कमवण्यासाठी ठेकेदारी करतात. ठेकेदार आणि अधिकारी यांचे संगनमत असल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी यावेळी केलाय. या संपूर्ण प्रकरणामुळे येथील ग्रामस्थांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत असून अजून किती दिवस त्यांना हे सहन करावं लागेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.